आताची मोठी बातमी आपण बघतोय की विमान अपघातामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा अपघात झालाय अशी माहिती पीटीआयच्या सूत्रांकडून देण्यात आली आहे. त्यासोबतच सहा जणांचा देखील अपघात झाल्याची माहिती आहे. पुढे एकंदरीत बघितलं तर बारामतीच्या या बारामतीमध्ये लँडिंग होत असताना विमानाचा अपघात झाला होता. चारशे ते पाचशे फूट वरून विमान हे कोसळले आणि त्यामुळे एक मोठी आग विमानाला लागली. विमान जे आहे ते जवळपास पूर्ण क्रॅक झालंय आणि त्यामध्ये अजित पवारांसोबत सहा जणांचा मृत्यू झाल्याची माहिती पुढे आली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळामध्ये जे आहे ते खळबळ आणि शोक पसरलाय. महत्त्वाचं म्हणजे अजित पवार हे मुंबईवरून बारामतीकडे येणार होते. आज त्यांच्या प्रचार सभा होत असल्याची माहिती आहे. आताची सर्वात मोठी बातमी आपण बघतोय. आताची मोठी बातमी आपण बघतोय की विमान अपघातामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा अपघात झालाय अशी माहिती पीटीआयच्या सूत्रांकडून देण्यात आली आहे. त्यासोबतच सहा जणांचा देखील अपघात झाल्याची माहिती आहे. पुढे एकंदरीत बघितलं तर बारामतीच्या या बारामतीमध्ये लँडिंग होत असताना विमानाचा अपघात झाला होता. चारशे ते पाचशे फूट वरून विमान हे कोसळले आणि त्यामुळे एक मोठी आग विमानाला लागली. विमान जे आहे ते जवळपास पूर्ण क्रॅक झालंय आणि त्यामध्ये अजित पवारांसोबत सहा जणांचा मृत्यू झाल्याची माहिती पुढे आली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळामध्ये जे आहे ते खळबळ आणि शोक पसरलाय. महत्त्वाचं म्हणजे अजित पवार हे मुंबईवरून बारामतीकडे येणार होते. आज त्यांच्या प्रचार सभा होत असल्याची माहिती आहे. आताची सर्वात मोठी बातमी आपण बघतोय. आताची मोठी बातमी आपण बघतोय की विमान अपघातामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा अपघात झालाय अशी माहिती पीटीआयच्या सूत्रांकडून देण्यात आली आहे. त्यासोबतच सहा जणांचा देखील अपघात झाल्याची माहिती आहे. पुढे एकंदरीत बघितलं तर बारामतीच्या या बारामतीमध्ये लँडिंग होत असताना विमानाचा अपघात झाला होता. चारशे ते पाचशे फूट वरून विमान हे कोसळले आणि त्यामुळे एक मोठी आग विमानाला लागली. विमान जे आहे ते जवळपास पूर्ण क्रॅक झालंय आणि त्यामध्ये अजित पवारांसोबत सहा जणांचा मृत्यू झाल्याची माहिती पुढे आली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळामध्ये जे आहे ते खळबळ आणि शोक पसरलाय. महत्त्वाचं म्हणजे अजित पवार हे मुंबईवरून बारामतीकडे येणार होते. आज त्यांच्या प्रचार सभा होत असल्याची माहिती आहे. आताची सर्वात मोठी बातमी आपण बघतोय. आताची मोठी बातमी आपण बघतोय की विमान अपघातामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा अपघात झालाय अशी माहिती पीटीआयच्या सूत्रांकडून देण्यात आली आहे. त्यासोबतच सहा जणांचा देखील अपघात झाल्याची माहिती आहे. पुढे एकंदरीत बघितलं तर बारामतीच्या या बारामतीमध्ये लँडिंग होत असताना विमानाचा अपघात झाला होता. चारशे ते पाचशे फूट वरून विमान हे कोसळले आणि त्यामुळे एक मोठी आग विमानाला लागली. विमान जे आहे ते जवळपास पूर्ण क्रॅक झाले आणि त्यामध्ये अजित पवारांसोबत सहा जणांचा मृत्यू झाल्याची माहिती पुढे आली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळामध्ये जे आहे ते खळबळ आणि शोक पसरलाय. महत्वाचं म्हणजे अजित पवार हे मुंबईवरून बारामतीकडे येणार होते. आज त्यांच्या प्रचार सभा होत असल्याची माहिती आहे. आताची सर्वात मोठी बातमी आपण बघतोय. आताची मोठी बातमी आपण बघतोय की विमान अपघातामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा अपघात झालाय अशी माहिती पीटीआयच्या सूत्रांकडून देण्यात आली आहे. त्यासोबतच सहा जणांचा देखील अपघात झाल्याची माहिती आहे. पुढे एकंदरीत बघितलं तर बारामतीच्या या बारामतीमध्ये लँडिंग होत असताना विमानाचा अपघात झाला होता. चारशे ते पाचशे फूट वरून विमान हे कोसळले आणि त्यामुळे एक मोठी आग विमानाला लागली. विमान जे आहे ते जवळपास पूर्ण क्रॅक झाले आणि त्यामध्ये अजित पवारांसोबत सहा जणांचा मृत्यू झाल्याची माहिती पुढे आली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळामध्ये जे आहे ते खळबळ आणि शोक पसरलाय. महत्वाचं म्हणजे अजित पवार हे मुंबईवरून बारामतीकडे येणार होते. आज त्यांच्या प्रचार सभा होत असल्याची माहिती आहे. आताची सर्वात मोठी बातमी आपण बघतोय.